नमस्कार नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय व्हेज पुलाव. तर त्यासाठी आपण इथं साहित्य घेतलंय बघा. इथं अर्धा किलो आपण हा बासमती तांदूळ स्वच्छ धुवून एक 10 ते 15 मिनिटं झाले हा आपण पाण्यामध्ये स्वच्छ पाण्यात भिजायला ठेवलेला आहे. तांदूळ पण छान भिजलेला आहे आपला, मस्त असा लांब लांब झालाय. त्यासाठी आपल्याला इथं भाज्या लागणार आहेत. थोडा एक मी 100 ग्राम फ्लावर आहे तो कट करून घेतलेला आहे. असे मोठे मोठे तुकडे आपल्याला घ्यायचे आहेत. गाजर पण त्या पद्धतीनेच आपण एक छोटं गाजर इथे कट करून घेतलंय. वाटाणा लागणार आहे थोडा, तर अर्धी वाटी आपण इथं मटर घेतलाय हिरवा. आपल्याला लागणार आहे इथं काजू थोडेसे, तर इथं काजूचे आपण असे तुकडे घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारे आपल्याला इथं कांद्याची पात घेतली आहे थोडीशी, मी कांदे घेतले 2 उभे चिरून आपण इथं. तर आपल्याला इथं मसाले लागणार आहेत. इथं सगळं बघा मी हे मसाला गरम मसाला घेतले, मोठी लवंग घेतली, एक तुकडा आपण दालचिनीचा घेतलाय, 2 ते 3 काळी मिरी घेतली, 2 ते 3 लवंग आणि एक अर्ध असं स्टार फुल घेतलेलं आहे मी. तमालपत्र घेतलेत आपण 1 ते 2. आपल्याला इथं 2 मिरच्या लागणार आहेत, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला इथं, आणि कोथिंबीर लागणार आहे. फोडणीसाठी तेल, आलं लसूण पेस्ट घेतली 1 चमचा आणि थोडंसं पाणी. तर आपल्याला जिरं लागणार आहे, तर आपण इथं 1 चमचाभर इथं छोटे जिरे पण घेतलेले आहेत. सगळ्यात आधी आपण इथं एका पातेल्यामध्ये 2 ते 2.5 तांबे पाणी इथं आपण उकळायला ठेवणार आहे. आपण कुकर तापायला ठेवलेला आहे. आपण हा व्हेज पुलाव आहे तो कुकरमध्ये करणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. साधारण 2 पळ्या मी इथं तेल टाकलेत. आपला काही भात आहे तो आपला जास्त प्रमाणात नाहीये, फक्त अर्धा किलो मध्ये आपण हा भात करतोय. अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत आपण. इथं तापत आले छान बघा. तेलामध्ये आपण सगळ्यात आधी काजू आहे ते थोडेसे जरा तांबूस रंगावर करून घेऊया. काजू टाकणं अगदी ऑप्शन आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नसले तर नका टाकून. कुठल्याही भाज्या तुम्ही ह्यात ऍड करू शकता. आता काजू आपले छान तळून झाले, आपण ते काढून घेऊया इथे एका प्लेटमध्ये. थोडासा असा तांबूस रंग आला की घ्यायचे काढून लगेच. तर काजू छान आपले तळून झालेले आहेत. आता ह्याच तेलामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकूया. तर सगळ्यात आधी आपण इथं गॅस बारीक करू. जिरं टाकू 1 चमचाभर. जिरं टाकल्यानंतर गरम मसाले घेतलेत आपण ते, वेलची, एक लवंग, स्टार फूल आणि आपण जे दालचिनी आणि मिरी घेतले ते 5-5 दोन्ही पण घेतलेले आहेत आपण. त्याच्यामध्ये टाकू तमालपत्र, 1 ते 2 बास झाले तमालपत्र, एवढेच टाकलेत आपण. त्यात टाकूया हिरवी मिरची. जरा हिरव्या मिरचीमुळे काय होईल आपला भात आहे तर थोडासा असा जरा थोडा तिखट लागेल. त्याच्यामध्ये टाकू आपण कांदा. कांदा उभा आडवा तुम्ही कसा पण चिरू शकता, तर मी इथं उभा चिरून घेतलेला आहे. कांदा आता थोडा परतलाय आपला, मसाले पण छान परतले. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकतोय.
इथं कांदा पण आपला छान परतून निघालाय आता. छान आता कांदा आपला परतलाय. त्याच्यामध्ये आपण आता ह्या भाज्या टाकूया. हिरवा मटर, फ्लावर, गाजर आणि इथं आपण ती काजू टाकले ते. आता आपण भाज्या परतताना थोडंसं याच्यात मीठ टाकूया. आता इथं आपण गॅस बारीक करून एक 2च मिनिटं फक्त इथं झाकण टाकूया कुकरवर. तोपर्यंत आपण इकडं इथं हा तांदूळ भिजत ठेवलेला आहे, तो आपण इथं थोडा ह्या गाळणीत टाकून नितळून घेऊया, म्हणजे ह्यातलं पूर्ण पाणी येते निघून जाईल. आपण इथं नितळून घेतलेला आहे. आता मिनिटं झाले, आपण झाकण काढू भाज्यावरचं. तर भाज्या छान आपल्या परतून निघाल्यात आता. आता ह्यामध्ये आपला हा तांदूळ आहे तो टाकून देऊया. तर ह्यावर टाकू कोथिंबीर. पहिलं आपण थोडं मीठ टाकले अर्धा चमचा. आता पुन्हा एकदा आपण इथं चवीनुसार मीठ टाकतोय. तांदूळ आपल्याला इथं छान परतून घ्यायचा आहे. ह्याच्यावर आपण एक चमचा भर याच्यावर आपण साजूक तूप टाकूया, म्हणजे जर आपल्या भाताची टेस्ट आहे थोडी बदलल. एक 5 मिनिटं हा तांदूळ चांगला आपण इथं परतून घेऊया सगळ्या भाज्यांमध्ये. थोडी आपण कांद्याची पात टाकूया, अगदी नॉर्मल टाकते मी. कांद्याची पात नसेल तरी चालू शकते, तसं काही नाहीये. माझ्याकडे होती म्हणून मी ती घेतलेली आहे थोडी. तांदूळ आपला चांगला परतून निघालाय. पाणी पण इकडे आपलं छान उकळून निघाले, बघू शकता तुम्ही. गॅस बंद करूया आणि इथं आपण पाणी टाकून घेऊ.
आता साधारण आपण इथं एक 2 तांबे भरून छोटे पाणी टाकलेले आहे. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं की आपला भात पटकन आणि एकदम मोकळा होणार आहे आणि पटकन होणार आहे. आता इथं कुकरला झाकण लावून फक्त इथं आपल्याला एकच शिट्टी करायची, कारण आपलं पाणी इथे उकळलेलं आहे, तांदूळ पण चांगले परतलेले आहे, त्यामुळे एक शिट्टी करून आपण हा भात कुकर खाली घेणार आहे आणि फक्त वाफेवरच हा भात आपण होऊ देणार आहे. तर आपला इकडे आता पुलाव भात तयार होतो. मग त्याच्यासोबत आपल्याला काय खायचंय, कारण की आपण इथं व्हाईट पुलाव करतोय तर त्याच्यासोबत आपल्याला व्हाईट कढी सुद्धा लागणार आहे. तर इथं मी एक पावशेर दही घेतलेलं आहे, थोडं कमी आंबट आहे, हे जास्त आंबट दही नाहीये. त्यासाठी आपल्याला लागणार 2 चमचे बेसन. इथं कढीसाठी मी थोडं ओलं खोबऱ्याचे असे काप करून घेतलेत 7 ते 8. तुम्हाला सांगते 2 मिरच्या घेतल्यात, लसणाची 2 ते 3 पाकळ्या आपण इथं कट करून घेतलेल्या आहेत, एक आल्याचा असा छोटा तुकडा घेतलाय, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला थोडीशी, फोडणीसाठी इथं जिरं लागणार आहे आपल्याला, साखर घेतली 1 चमचा आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी. छोटंसं आपल्याला वाटण करायचंय. तर इथं मिरच्या, लसूण पाकळ्या, ओलं खोबरं आणि इथे टाकूया आपण कोथिंबीर. ह्याचं छान असं बारीक वाटण करून घेते आता मी. तर इथं बघा आपण इथं आबडधोबड असं हे छान असं मिरची खोबऱ्याचं वाटण करून घेतलंय. वाटण तयार झालेलं आहे आपलं. तर सगळ्यात आधी आपण इथं ताक बनवायला घेऊ. एक छान अशी चरवी घेतली मी. टाकूया थोडं पाणी. अगदी इथं 1 ते 1.5 चमचा आपण बेसन पीठ टाकले, म्हणजे ती कढी येते आपली छान अशी घट्ट होईल थोडी. आणि रवीने हलवून घेऊया. तर इथं आपण अशा पद्धतीने ताक बनवून घेतलंय कढीसाठी घट्टसर. आता फोडणीला टाकूया कढी. ताक तर झाले पण मी कढीपत्ता विसरले होते. मस्त माझ्या झाडाचा ताजा ताजा कढीपत्ता मी इथं काढून घेतलेला आहे. तर कढीपत्ता पण आपल्याला इथं लागणार आहे. आता पातेले ठेवले, त्यामध्ये टाकते एक पळीभर तेल, जिरं, त्यामध्ये टाकते हे वाटण. आपल्याला थोडा हिंग पण लागणार आहे, तोही टाकते मी इथं. अगदी नसला तरी चालेल, तुमच्या आवडीने टाकू शकता तुम्ही. तर मी थोडासा टाकलेला आहे इथं कढीपत्ता. फोडणी चांगली आपल्याला परतून घ्यायची. कढीची फोडणी येते परतून घेतलेली आता. आणि याच्यामध्ये आपण टाकूया हे ताक. मस्त आपली ही व्हाईट कढी तयार झालेली आहे छान अशी. मध्ये टाकूया आपण एक अर्धा पेला पाणी.
चवीनुसार मीठ आणि एक चमचा आपण इथं साखर टाकतोय. जरा आंबट गोड कढी पुलाव बरोबर छान लागेल. इथं बघू शकता तुम्ही मस्त आपली व्हाईट कढी पण तयार झालेली आहे. आता वरून टाकूया पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर. वाटणात पण आपण कोथिंबीर थोडी जास्त टाकली, कढी टेस्टी होती त्याच्यामुळं. आणि कढीला आपण इथं उकळी द्यायची नाहीये, पूर्ण उकळायची नाही कढी, फक्त जरा कढी आहे ना थोडीशी अशी पातेल्यात फुगून आली ना की आपल्याला गॅस बंद करून टाकायचं. तर इथं बघू शकता तुम्ही आपली कढी येते हळूहळू आता इथं वर यायला लागलेली आहे आणि मस्त हिला असा घट्टसर पण आलाय छान असा. कढी येते पूर्णपणे तयार झालेली आहे. तिला जास्त उकळायची नाही कढीला आपल्याला, कारण कढी जर उकळवली तर ती फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त आपली कढी अशी वरती आली की आपण ही अशी लगेच गॅस लक्ष ठेवायचं चांगलं, नाहीतर पटकन कढीला उकळी येते. तर कढी आता छान आता वर आलेली, गॅस बंद करून टाकते. कढी तयार झालेली आपली. कुकर पण आपला थंड होतोय, त्याच्यावर झाकण टाकून ठेवूया थोडा वेळ. शकता आपला पूर्ण कुकरचा प्रेशर आता गेलेला आहे आणि आपला भात कसा झालाय तो आपण बघूया. तर इथं बघू शकता तुम्ही आपला भात येतो किती सुंदर झालेला आहे, अगदी मोकळा झालेला आहे छान असा. तर बघू शकता भात येतो आपला चांगला मोकळा झालेला आहे. आपण डायरेक्ट कुकरला भात लावला होता. कढी पण आपली तयार झालेली आहे. तर आपण इथं आता वाढायला घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त आपला हा पुलाव आहे तो तयार झालेला आहे. थोडे वरून आपण याला असे काजू टाकूया एक शो म्हणून. ही जी कढी बनवली ती इथे वाढायला घेऊया. अगदी घरच्या साहित्यामध्ये फ्रीजमध्ये अशा थोड्या थोड्या माझ्या भाज्या होत्या, त्या भाज्या वापरून तांदूळ पण घरातच होते माझे. छान असा आपण हा व्हाईट व्हेज पुलाव तयार केलेला आहे. डायरेक्ट कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये हा भात केलेला आहे मी. मस्त मोकळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अगदी कलरफुल आपला हा पुलाव तयार झालेला आहे. सोबत ही आंबट गोड आपण कढी तयार केलेली आहे. अगदी संध्याकाळच्या जेवणाला मस्त हा बेत झालेला आहे आजचा. आणि आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.